जोतिबा डोंगरावर नवरात्रीत तरी हायमास्टचा उजेड पडणार का? बसस्थानक ते सेंट्रल प्लाझा मार्गावरील विद्युत दिवे बंद. श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील बसस्थानक ते सेंट्रल प्लाझा मार्गावरील हायमास्ट विद्युत दिवे बंद झाल्यानं रात्रीच्या वेळी ज्योतिबा मंदिराकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर अंधाराचं साम्राज्य पाहायला मिळत असून रात्रीच्या वेळी भीतीच्या वातावरणात प्रवास करण्याची वेळ भाविक व स्थानिक ग्रामस्थांवर आली आहे. नवरात्री तरी हायमास्ट दिव्याचा उजेड पडेल का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
जोतिबा डोंगरावरील बसस्थानक ते सेंट्रल प्लाझा हा परिसर सतत वर्दळीचा आणि ज्योतिबा मंदिराकडे जाणारा मुख्य मार्ग आहे. हजारोंच्या संख्येने भाविक प्रवासी या मार्गावरून ज्योतिबा मंदिराच्या दिशेने ये जा करतात. याच मार्गावरून बसस्थानक, व्यापारपेठ, प्राथमिक शाळा, वाहन पार्किंगची जागा ही वर्दळीची महत्वाची ठिकाण आहेत. यासाठी लाखो रुपये खर्च करून चार हायमास्ट दिवे उभे केले आहेत. मात्र गेल्या अनेक दिवसापासून बसस्थानक, वाहन पार्किंग, सेंट्रल प्लाझा, शासकीय निवासस्थान या चार ठिकाणच्या परिसरातील हायमास्ट दिवे बंद असल्यानं संपूर्ण परिसरात अंधाराचं साम्राज्य पसरले. त्यामुळे काहीतरी अघटित घटना घडण्याची शक्यता या ठिकाणाहून प्रवास करणाऱ्या तरुण मुली मुलांकडून, महिलांकडून व्यक्त केली जाते. एसटीने प्रवास करणाऱ्या भाविकांना रात्रीच्या वेळी मंदिराचा मार्ग शोधावा लागतो. अंधारामुळे वाहन पार्किंगची जागा शोधण्यासाठी वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. अंधाराचा फायदा घेऊन वाहनांची तोडफोड आणि चोरीचे प्रकार घडले आहेत. लाखो रुपये खर्च करून उभारलेले हायमास्ट विद्युत दिवे बंद झाल्यानं या परिसरात उजेड नसल्यानं अंधाराचा फायदा घेऊन चोरीमारीच्या घटना होऊ शकतात. तीन ऑक्टोबर पासून ज्योतिबा देवाचा नवरात्र उत्सव सुरू होतोय. यापूर्वी तरी हायमास्ट प्रकाश पाडावा अशी मागणी ग्रामस्थातून होतीये. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योत.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.